धन्यांजनीचा सुत नाव ज्याचे हनुमंत, जाणे सीता शोध केली, राम सीता भेटविली. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगत वंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा सर्वांच्या परिचयाचा, ज्यांच्या दरबारात सेवा आहे त्यांचं यथार्थ वर्णन करणारा. इथल्या समाजाची उपस्थिती ही नुसती गर्दी नाही, हनुमानजीवर श्रद्धा असल्यामुळे सगळे दर्दी. आणि हे सर्व पाहिल्यानंतर हजार किलोमीटर प्रवास झाला असला तरी यांच्या दर्शनानं भाग गेला सीन. अभंग सर्वांच्या परिचयाचा आहे. एकंदर पाच परोपकारी, त्यात पहिला नंबर संताचा आहे. संत बिटप सरिता गिरिधरणी, परहित लागे सपन के करणी, संत बिटप सरिता गिरिधरणी. गोड वाटलं तुम्हाला, कळलं नसेल पण गोड वाटलं. संत बिटप सरिता गिरी आणि धरणी, बरं का भरत महाराज, हे पाचही परोपकारासाठी आहे. त्याच्या संताचा पहिला नंबर आहे. पृथ्वी परोपकारासाठी बरं का अण्णा, वृक्ष परोपकारासाठी, नदी परोपकारासाठी, पर्वत परोपकारासाठी, संत परोपकारासाठी. पृथ्वी परोपकारासाठी आहे. समाजातून माणूस गेला आणि मांडीला लात लागली, प्रकाश महाराज नमस्कार करू नका, लाल डोळे करता खालचं दिसत नाही का, माणसं तुडवत चालला. माणसाची लात माणसाला लागली रे, माणसं सहन करत नाही. पंच्याऐंशी वर्ष झाले आम्ही जोडे घालू घालू पृथ्वी तुडवली, एकही दिवस रागावली नाही. याला परोपकार म्हणतात. परोप नदी परोपकारासाठी बरं का. आणि फेडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादप समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. उगमापासून सागराला मिळेपर्यंत केवळ परोपकाराचं कार्य नदी करत असते, केवळ परोपकार. स्नान करणाऱ्याला, तहानलेल्याला, तहानलेल्याची तृषा निवृत्ती, स्नान करणाऱ्याची पाप निवृत्ती, तीरावरील वृक्षाला जीवन देऊन फलीभूत करणे, पैठण सारख्या ठिकाणी धरण झालं, दोन चार जिल्हे सुखी करणे, केवळ परोपकार. नदी, पृथ्वी, पर्वत परोपकारासाठी. पर्वत हा नद्यांचा बाप आहे प्रकाश महाराज. तेथून नद्या उगम पावतात, म्हणून नद्याचा बाप पर्वत आहे, तो परोपकारासाठी. म्हणून तर रामाचा जन्म दुपारी होणार होता अण्णा, तेव्हा सकाळी आनंद चौघाला झाला. बडे सर हे नीट आहे का? बन कुसुमित गिरी गणमण मणी आरा स्त्रवै सकरसरित अमृत धारा. बन कुसुमित गिरी गण मणी आरा, त्याच्यात गिरी गिरी आला. गिरी महाराज नाही, गिरा बस बस. गिरी म्हणजे पर्वत. हा? पर्वताला आनंद झाला. राम जन्म दुपारी होणार होता तर पर्वताला सकाळी आनंद झाला. विचारलं, पर्वता तुला कशाचा आनंद झाला? पर्वत म्हणाला, लेकी भेटणार. म्हणजे आमच्या मुली नद्या सासरी गेल्या समुद्राला, पुन्हा आंबे रसासाठी आल्या नाही बापाच्या भेटीला माहेरी. मग आता त्या भेटणार आम्हाला. म्हणजे ज्याचा जन्म दुपारी होणार तो चौदा वर्षे वनवासात जाणार, त्याची पत्नी रावण चोरणार, रावणासोबत त्याला लढाई करावी लागणार, लढाईसाठी वानरसेना लंकेत न्यावी लागणार, वानरसेना लंकेत नेण्यासाठी समुद्रावर पूल बांधावा लागणार, पूल बांधण्यासाठी तो जगातले पर्वत उचलू उचलू समुद्रात टाकणार, तिथं सासरच्या लेकी पप्पाला भेटणार. हे पर पर्वत. म्हणून गिरी पर्वत परोपकारासाठी, वृक्ष परोपकारासाठी. जैसा आम का पेड़ वैसा संत का हेत, नीचे से मारे पत्थर ऊपर से फल देत. आता आंब्याच्या झाडाला कैऱ्या आहे. बडे सर तुम्ही कीर्तन संपल्यावर कोणाचंही झाड मग दगड मारून पहा, झाड कोणाचंही राहू द्या, पण तुम्ही दगड मारा, ते दगड मारणाऱ्यावर रागवत नाही, त्याला चार दोन कैऱ्या बक्षीस देत. जैसा आम का पेड़ वैसा संत का हेत, नीचे से मारे पत्थर ऊपर से फल दे. दगड मारणाऱ्यालाही फळ देणं हा वृक्षाचा स्वभाव आहे. तसं अपकार्यावरही उपकार करणं हा संताचा बाणा नव्हे, त्याच्यासाठीच आलेले.
येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी, आले घरच्या वैकुंठी, आले घरच्या वैकुंठी. उपकारासाठी आले घर.
येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी, ज्या घर वैकुंठी ते येथे उपकारासाठी आले. बरं, याच्यातही प्रकार आहे प्रकाश महाराज. काही उपकार्यावर उपकार करतात, काही अपकार्यावर अपकार करतात, काही उपकार्यावर अपकार करतात आणि संत अपकार्यावरही उपकार करतात. उपकार्यावर उपकार, यानं त्याला तंबाखू दिला म्हणजे ते याला चुना देतात.
हे कीर्तन चांगलं पटतं. भगवंत म्हणे अर्जुना, जो खाय तंबाखू चुना तो भक्त माझा जुना. पण ही ववी ज्ञानेश्वरीच्या एकोणीसाव्या अध्यायात. यानं त्याला तंबाखू दिला की त्यानं याला चुना दिला, यानं त्याच्यावर तंबाखूचा उपकार केला, त्यानं याच्यावर चुन्याचा. याला म्हणतात उपकार्यावर उपकार, अपकार्यावर अपकार. यानं त्याची गंज पेटवली, सहा महिन्यानं हे त्याचा गोठा पेटवतं. हे कीर्तन चांगलं कळतं मला. हे अपकार्यावर अपकार, उपकार्यावर अपकार. तो विंचू पाण्याच्या प्रवाहासोबत वाहत होता. बेंडकोळीला दया आली, प्रकाश महाराज टाकली उडी. बिचारीनं पोहत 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 गेली. तिकडनं विंचू आला, पाठीवर घेतलं त्याला, परतीचा प्रवास सुरू झाला बेंडकोळीचा. जोपर्यंत पाण्यातला प्रवास होता बडेसर, तोपर्यंत बेंडकोळीच्या पाठीवरचा विंचू हरिभक्त परायण होता. त्याला माहिती आहे पाण्यातलं धोक्यात जीवन आहे, शांत होता. आणि नदीच्या काठाला बेंडकोळी आली. विंचवाच्या लक्षात आलं, आता तर वाचलो, पण हिला माहिती करून द्या पठ्ठ्याला काय म्हणतात. उतरता उतरता नांगी मारली या बैलानं, दोन दोन फूट उड्या मारत होती बेंडकोळी. कोण करणं उपकार, म्हणतात उपकार्यावर अपकार. तंबाखू चुना, उपकार्यावर उपकार. गोठा पेटवणे, गज पेटवणे, अपकार्यावर अपकार. बेंडकोळी उपकार्यावर अपकार. पण संत अपकार्यावर उपकार. थोडासा थोडासा विचार करा, कोणती दिंडी निघू द्या बाबा, कोणती दिंडी निघू द्या, दोन संतांचं भजन. ज्ञानबा तुकाराम, अरे त्यांना मांडे भाजायला खापर नाही मिळालं, मंबाजी बुवानी काठीनी बदललं. आता त्यांचं नाव घेतलं की आम्हाला गुलाबजाम आहे. थोडा विचार करा, एवढा त्रास दिला, जास्त वेळ घेत नाही आपले. ते संन्यासाची कार्टी चालते ना इथून. हात धरला निवृत्ती नाथाचा ज्ञानोबा रायण. दादा मारल तो बाबा, मारू दे ज्ञाना का? अरे आपण रिकाम कसं जाव रे? दोन भाऊ आपले वाट पाहतात, एक बहीण नाही एक भाऊ उपवाशी आहे. तुला माहिती नाही ज्ञाना, रात्री बाराला मला जाग केलं तर सिद्ध बेटातल्या झोपडीत आई बाबांनी अंधारात मला एकट्याला घेऊन गळ्याला बिलगून रडले. जाताना चाललो निवृत्ती अनंताच्या प्रवासाला, आता आपल्या भेटी नाही.
पण तू थोरलाय, मुक्ता झोपून आहे, सोपान झोपून आहे, ज्ञाना झोपून आहे. सकाळी जाग आल्यावर माझे तिन्ही लेकरं तुझ्या गळ्याला बिलगून रडतील. तुला विचारतील, दादा आई कुठे गेली, बाबा कुठे गेले? जन्मभर माझ्या तिन्ही लेकराला थोरला या नात्यानं मायबापाची आठवण न येऊ देणं तुझी जबाबदारी आहे. म्हणून ज्ञाना, माझ्यावर जबाबदारी आई वडिलांना टाकलेली आहे. यानं मारलं तरी मला रिकामं जाता येणार नाही. जाता की नाही आता? झोळी हिसकावली प्रकाश महाराज, तरी जाईना. फाडली झोळी, पीठ पडलं खाली भरत महाराज. ती फाटलेली झोळी फेकली निवृत्तीनाथाच्या. आता जाता की नाही? तरी जाईना. कळलं मला, मी गेल्यावर हे पडलेलं पीठ नेण्यासाठी थांबला नाही रे. दुर्जनाची मजल पहा, तो आला आणि लातन पीठ घासलं मातीत. काय नेणार आता? त्या रात्री पाणी पिऊन झोपले झोपडीत. नुसतं पाहिलं तर कपड्यासह आंघोळी केल्या संन्यासाची कार्टी म्हणून. एवढा त्रास दिला बडे सर, पण ज्ञानेश्वरी ग्रंथ पूर्ण झाला. निवृत्तीनाथ प्रसन्न झाले. ज्ञाना, मी ग्रंथावर प्रसन्न आहे, काय पाहिजे ते मागा. तुम्ही प्रसन्न आहे का दादा? एकच अपेक्षा आहे, ज्यांनी आम्हाला जन्मभर त्रास दिला त्यांचा दुर्जनपणा जावो. पहिली मागणी काय आहे? जे खळाची, याला म्हणतात अपकार्यावर उपकार. विठ्ठल. या संताचा पहिला क्रम आहे. म्हणून संत बिटप सरिता गिरिधरणी परहित लागे सबणके करणे, हे पाच परोपकारासाठी त्यात संताचा पहिला नंबर. संताचे उपकार जीवावर आहे. केले उपकार सांगो काय, बाप न करी ऐसी माय. प्रकाश महाराज, थोडस डोळे लावून चिंतन करा. त्या दिवशी मी सांगितलं, त्यांचा सगळीकडून मला फोन लाईव्ह होतो वाटते, बाबा ह्या अभंगावर ऐकलंच नाही बाबा. म्हटलं त्याची परिस्थिती होती तसाचा तसा अभंग घेतला नाही. माय मेली बाप मेला, आता सांभाळी विठ्ठला. मला बरेच लोक ऐकत होते लोक. हा.
माय मेली बाप मेला. पण थोडं डोळे लावून चिंतन करा, तुमच्या जीवनात संत संघ आला नसता आज आपलं काय झालं असतं? केले उपकार सांगो काय, बाप न करी ऐसी माय. जे मायबाप उपकार करत नाही ते संत. संताचे उपकार जीवावर आहे, नवल नाही. संताचे उपकार संतावर आहे आणि हे संताचे शब्द आहे ना. काय सांगू आता
संताचे उपकार सांगू आता.
सांगण्याच्या पलीकडचे आहे, म्हणून काय सांगू, काय सांगू आता संताचे उपकार. म्हणजे संताचे उपकार जीवावर आहे, संताचे उपकार संतावर आहे, नवल नाही. संताचे उपकार देवावर सुद्धा, देवावर. अरे असा कोण संत आहे ज्याचे उपकार देवावर आहे?
ऐसा मारुती उपकारी, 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 मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी.
जाणे सीता शोध केली, ज्याचे देवावरही उपकार आहे, ऐसा मारुती उपकारी. अरे मग असे कोणते उपकार देवावर केले? आता यादी सुरू झाली एका तालात. एक चांगले, एक हात वर थांबा, एक हात, एक चिल्लर नाही, ठोक हात, ठोक टाळी. एवढं घे, हे टाटा बिर्ला नाही बरं का मंडळी, तुमचे पूर्वज आनंदात असतील. हा, आमच्या लेकरांनी केवढा काढला, शाबास. हा, ये बात.